नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण मलबेरी आईस्क्रीम बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे, पाव लिटर. हे जर तुम्ही गरम केलेलं असेल तर तुम्हाला रूम टेम्परेचरला आणावं लागेल किंवा फ्रीजमध्ये असेल तरी पण रूम टेम्परेचरलाच आणावं लागेल. मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. तुम्ही मिल्क पावडरसुद्धा घालू शकता. आणि आपण मिक्स करून घेऊया दुधात, कारण दूध अजून थंड आहे तर गुटळ्या होणार नाही. गरम दुधात घातलं तर गुटळ्या होतात. आणि इथेच तुम्ही साखरसुद्धा घालून घ्या, म्हणजे 6 चमचे साखर घाला. ते साखर घालणार नाहीये कारण माझ्याकडे जो मलबेरीचा पल्प आहे ना त्याच्यामध्ये ऑलरेडी साखर आहे, म्हणून मी घालणार नाहीये. आता आपण गॅस चालू केलेला आहे, दुधाला उकळी काढून घेणार आहोत आणि थोडंसं दूध हलवत हलवत आटवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. आपल्या दुधाला उकळी आलेली आहे आणि आपण फास्ट गॅसवरच थोडं आटवून घेणार आहोत. हलवत राहा सतत, जेणेकरून खाली लागणार नाही. आणि साईडला जे लागेल ते काढून घ्यायचं दुधामध्ये. 5 मिनिट झालेले आहे, छान आपण ढवळून घेतलेलं आहे आणि आता घट्ट पण झालेलं आहे आणि ते गार झाल्यावर अजून घट्ट होईल. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. हे बघा केवढं घट्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अजून थंड झाल्यावर ते अजून घट्ट होईल. आता हे आपण गार करून घेऊया मिश्रण. मी 1 कप व्हिप क्रीम घेतलेली आहे. आपण आता बीटरच्या साहाय्याने व्हिप क्रीम फेटून घेणार आहोत. बीटर डायरेक्ट फास्ट लावू नका, जर शेवटचा आकडा असेल तर तोच लावू नका. तर पहिला 1 वर, 2 वर, 3 वर असं करत न्या आणि मग फास्ट करा. तुम्ही बघू शकता मिश्रण कसं झालेलं आहे, एकदम फ्लफी झालेलं पाहिजे. आता आपण दुधाचं मिश्रण घालून घेऊया त्याच्यामध्ये.
माझ्याकडे हा मलबेरी पल्प आहे, हा मी वापरणार आहे आणि याच्यामध्ये साखर आहे म्हणून मी मगाशी साखर घातली नव्हती. आणि आपल्या व्हिप्ड क्रीममध्ये पण साखर असते म्हणून जपून वापरा. हा पल्प घालणार आहे त्याच्यामध्ये. हा मी पाऊण वाटी पल्प घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया.
आजूबाजूचं मिश्रण घेऊन मिक्स करून घ्या, नंतर परत बीटरच्या साहाय्याने फेटून घ्या.
इथे मी एअरटाईट डब्बा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता आपण त्याच्यामध्ये आईस्क्रीमचं मिश्रण काढून घेणार आहोत, जे फेटलेलं होतं ते.
सॉरी, कोणताही म्हणजे हवाबंदच डबा घ्या, पण तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता.
हे असं तुम्ही 8 तास ठेवू शकता किंवा रात्रभर पण ठेवू शकता. आता आपण घट्ट झाकण लावून ठेवून घेऊया. हे घट्ट झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. आता आपला आईस्क्रीम सेट झालेला आहे, आपण काढून घेऊया. रात्रभर आपण फ्रीझरमध्ये ठेवलं होतं.
आईस्क्रीम छान होतं, करून बघा.
अशा प्रकारे मलबेरी आईस्क्रीम बनवा, खा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.